भरलेली भेंडी केलीत.
हा, भरलेली आहे खोबऱ्याच्या चोबीने.
वा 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 वा. तर या गावाकडचं साधं सुद्धा जेवण मस्त साजूक आणि मस्त. तर आता आईने बनवलं आहे आणि <laughs> हे मिस करत असतो आपण जेव्हा जातो तेव्हा शहरामध्ये. तळलीच नशी तव्यावर,
हम्म, तव्यावर.
पण मोर मस्त आलाय आंब्याला. आणि फवारणी नाही केली आम्ही. हे बघा असं कोवळा कोवळा मोर येतोय आणि इकडे असा मोर आलाय, छोट्या छोट्या कैऱ्या पण दिसतात बघा. परत काय ठेवायचं असं काय करते आता पाती का पटापट होता. या झारा बनवूया झारा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाठीमागे दिसतंय आमचं हे घर आहे आणि गावाला आलो आहे. तर आज गावाला आल्यानंतर प्रवासाच्या व्हिडिओनंतर हा सगळ्यात पहिला व्हिडिओ. दुपारी आत्ताच आलो आहे आणि जस्ट चहा वगैरे झाला आहे, फ्रेश झालो आहे. आईने जेवण केलेलं, आज साजूकच जेवण आहे काहीतरी, कारण आज काय मासे वगैरे नसतात, कारण आज मधला शुक्रवारच्या दिवशी आमच्याकडे कसं म्हावऱ्यावर येत नाही कोण, आणि ते आहे त्याच्यामुळे आता बघूया काय आईने बनवलं आहे ते. आणि नंतर मग आईसाठी काय आणलं ते सगळं खाऊ वगैरे. आणि आम्ही बहुतेक नंतर दुपारनंतर शेतावर जाऊ, तर ते पण तुम्हाला सगळं बघायला मिळेल. आज पहिला दिवस आहे, तर पहिल्या दिवसात काय काय हे सगळं तुम्हाला दाखवेनच. तर सध्या आमच्याकडे ही जी विटा आणलीत ना, आम्ही आणलेली मागे रोडवरती, ती आई पुढे आल्यानंतर तिने गावातल्या महिला एकत्र करून सगळी ती विटा आणली तिकडे. त्यातली काही डॅमेज झालेली पण इकडे बघा, असे असतातच, थोडी तरी निघतात. तर हे सगळं पहिलं घराजवळ आणावं लागतं मटेरियल. गावाकडे कसं रोडवर येतं, पण ते नंतर घरात आणायचं पण असतं सगळं. तर ते मग मजदूर असतात आमच्या गावामध्ये, ते सगळे करून करतात. तर आता बघूया, काम सुरू पण होईल आमचं आणि त्यासाठी मी आलो आहे. आणखीन बाकी पण काही कामं असतात ती पण होते. तर चला आता पहिला पेट पूजा करून घेऊया. आमचं हे बाहेरचा घराचा बाहेरचा परिसर, गावाकडचा आमचा. इथे धक्क्यावर बसलं ना की हा फील लय भारी येतो. पूर्वी तर इथून हा मोकळा होता, ह्यांचं घर छोटं होतं तेव्हा मस्त व्ह्यू दिसायचा. आणि पूर्वी लहान असताना मी तिथे एक पेरूचं मोठं झाड होतं. समोर जी मोठी घरं दिसतात ना, ते सगळी बसकी होती, त्यामुळे आम्हाला अगदी आमची खाडी आहे तिकडचा पण दिसायचा परिसर, मस्त वाटायचा. हळूहळू सगळं कंजेस्टेड होत गेला. आणि हे जे आमचं घर आहे ते काकांचं आणि आमचं, ते काका मुंबईला असतात म्हणजे विरारला, तर त्यांचं आणि आमचं हे एकत्र समोरचं करायचं होतं, पण बघूया त्यांचं डिसिजन कसं काय होतं ते. तर आम्ही आमचं एका साईड एका साईडचे भिंती ते सगळ्या आहेत, ते जुने मापांच्या ते चांगल्या करणार आहेत. हे दिसतात तुम्हाला अशा आतमध्ये माती मापांच्या आहेत त्या, अशा आहे बघा, वरती गिलावा केलेला आहे. तर हे आम्हाला चेंज करायचं आहे. हो जने जेवाया, जने घरी बाजाराला तिने आणलंय सगळं, तर जेवण वगैरे बनवते, नंतर ते जेवणार आहे. सो घरी आमच्याकडे आज आहे आईने बनवलं काय गावची फेमस बिरड्याची भाजी म्हणजे आमची डालबी बोलतो त्याला, डालबी आमच्या गावाकडे डालबी आणि काय शेगड्या शेंगा,
शेंगाची शेंगा आतमध्ये ह्या डालीमध्ये आणि हो, खोबऱ्याची ओली मिरची टाकली होती, त्या भेंड्यामध्ये भरली.
शेगड्या शेंगा आतमध्ये घातलेत. आणि ही चटणी कुठली केली? खोबऱ्याची. हां, अच्छा, ही भेंडीत भरली, भरलेली भेंडी केली.
हा, भरलेली आहे खोबऱ्याच्या चोमध्ये.
वा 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 वा. तर या गावाकडचं साधं सुद्धा जेवण मस्त साजूक आणि मस्त. तर आता आईने बनवलं आहे आणि <laughs> हे मिस करत असतो आपण जेव्हा जातो तेव्हा शहरामध्ये, तर ते आज मला खायला मिळते. तुम्ही पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फील घ्या. भरलेली भेंडी तळलीच नशी तव्यावर,
हम्म, तव्यावर.
मस्त. आतमध्ये मिरची पण घातली.
हम्म, ओली मिरची टाकायची आतमध्ये, खोबऱ्याच्या चोमध्ये मस्त होतं वाटणात.
हम्म
वाटण जरी आपण काढला ना त्याच्यात लय भारी होतात भेंडी मस्त.
हम्म मस्त.
चपातीशी चांगली तुम्ही डब्याला नेऊ शकता.
आई गेली बाजारात, तिकडनं आणली. ही घरची भेंडी नाही आहेत, केळशीतल्या बाजारातली भेंडी ना.
केळशीतल्या, हां केळशीतल्या.
हम्म. तर या जेवायला, जेवण घेतो आम्ही आता. आणि ह्याच्यासोबत पण लय मस्त लागतं.
छान
ए टिल्लू की पिल्लू तुम्ही घ्या, छान आहे, मस्त आहे ना.
मस्त आहे.
सध्या नवीन आहे ना तो माझ्यासाठी, तो घाबरतो. शेतात जायचं कधी यायचं?
शेतावर आता कधी जायचं? आता संध्याकाळ झाली.
उद्या जाय सकाळी.
हो, आता उद्याला जाऊ शेतावर.
ओके. आता काय आणणार? शेण
आता शेण हे झाला अंगण झाला तर बघताय मला इथं गवला तर तो ह्या इटा ठेवलीत ना, लाल झाला आहे इथं बघ रे.
लाल लाल झाला अंगण, शेण भेटणं मुश्किल झालं आता सध्या गावाला.
बघताय का?
आई येते शेण घेऊन, तुम्हाला दाखवतो. आमच्याकडे रेंज पकडायचा स्पॉट आहे, तो दाखवतो. विनोदच्या घराजवळ हा घर आहे विनोदचा. इथे होता म्हणजे घर, आता नाही. हां आली रेंज, इथे पकडतो चांगला. तिकडे सुरेश, सुरेशची भावंड, रमेश, सगुना, शेंती सगळे आहेत. घाबरतच ही, नवीन आला पाहुणा म्हणून घाबरत. तर इथे आमच्याकडे रेंज पकडते आणि जिओची एक काडी येते फक्त, कॉल लागणं पण मुश्किल आहे. आणि दुसरी गोष्ट काय बोलतात त्याला, नेट तर सोडून विषय सोडून द्या, एक काडीवरती फोन पण लागत नाही. कुठली काडी येते काय माहिती, पण एक काडी येते, येऊन जाऊन असते इथे. आणि हा विनोद आहे इकडे, सध्या विनोद गावीच आहे. आणि त्यांच्या शेंगावर शेंगा झाल्यात बघा.
तुरी काल तोडल्या हो, भरपूर होत्या.
हां ओल्या
हो हो, काल तोडल्या हो. हो.
ठेवायचे ना,
सुकल्या होत्या अर्ध्या.
काय चांगलं झालं, जून झालं,
त्यावर तिकडं तोडल्या होत्या.
म्हणजे सुकट ठेवले हो.
हो, खूप.
गावाला ह्या टायमाला शेंगा होतात मस्त, टपोऱ्यात बघा.
भरपूर झालेली आहे शेंगा.
हम्म भाजी लावली त्याने, ते पाणी वगैरे मस्त आहे ना. पावसात मस्त होतात ना भाजी ते.
हो.
हम्म इकडे विनोदचं घर होतं याला लहानपणी आम्ही बालपणीचे मित्र खास लय मजा करायचो ना विनोद. हा पाठी दिसतो छोटासा आंबा इकडे, आम्ही लहान असताना एकदम बांधात कडा होता छोटा, नंतर कडा झाला बघा तो. आणि तो दगडीमध्ये आहे खास बात, तो बांधामध्ये आहे बघा. बांधामध्ये दगडीमध्ये मोठा झाला एवढा. असंच बारी टाकली ना आपण.
हा, लहान असताना टाकलेले पण जगला.
हम्म ढाकांका ढाकनाक <laughs> पालखीचं काय काय करायचं आम्ही इकडे.
आणखीन इथं म्हणाले ना इथं.
इथं पालखी असायची, सानावर बसायची आपली पालखी इथं.
हा, इथं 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 कुठे?
हां इथं माग जा फोन गवती चहाची पात आहे.
हा,
ह्याला पाणी घालायचं विनोद, चांगली डवारली असती. मस्त. इथे यांच्या ठिकाणावर आलो ना यांच्या घराजवळ, सगळे बालपणीचे दिवस आठवतात मला, कारण इथेच असायचो शाळेतून घरून आलो, आमचं खेळणं इथेच असायचं, गेम टी व्ही या विषयच नव्हता आमचा काय इकडेच. आणि इथे ही सगळी झाडं नवीन आहेत, पहिले नव्हती इथे. इथे त्यांच्या इथे ना इथे माड होता मोठा, पपई होता मोठा, आणि इकडे खाली शेणकी होती. आणि इथं मग उतरायचो खाली दगडे होते असं उतरा.
शेंगा बघ किती आल्या कुठे ते.
हो फुलं झालीत, शेंगा पण कवड्या कवड्या मस्त झाल्यात रे. हो गावाला भाज्या पाल्या मस्त असतात सहज. इकडे चवळी पण असते, पानं असतात अशी पावसामध्ये, आता तोडले चवळी. केळी, केळीच्या पानाचं सबस्टिट्यूट काहीतरी. सध्या पाणी फुल आहे, सुकली ना कारली, पावसात जगते, असं नाही जगत जास्त.
होती सगळी साफ केला हो.
भात झाला होता, सध्या पाणी सोडलंय भरपूर, अनलिमिटेड पाणी आहे सध्या.
काढली होती सगळी साफ केला. हा बघ, शेंगा बिंगा होत्या काढल्या.
चाफा पण जुना इकडचा.
आता किती कालच साफ केलं सगळं.
हम्म आईने शेण आणला पण
काय माहिती नाही वाईट.
एवढाच
दोन पावटे आणले त्या.
पुरणार नाही वाटतं,
काय माहिती वाईट.
शेण भेटत नाही, काय करायचं, गुरात नाही झाली.
एक दिवस लाल झालाय तर पाण्यासारखं दिसायला म्हणून.
हम्म जरा चांगला वाटत आला बघायला. ए काय रे पदुड्या, शेण ठरवलं की कसं जरा अंगण अंगणाला सोय येते ना, अंगणाला सोय येते चांगला जरा.
हम्म.
संध्याकाळ झाली आता, वाजले साडेपाच आणि आता वर्षाचा फोन आलेला. प्रांजू आता त्यांच्या घरी मस्त स्कूलमधून आल्यानंतर निवांत सगळं चाललं आहे त्यांचं. आज शेतात जायचं होतं पण ते कॅन्सल केलं प्लॅन. उद्याला सकाळी जाऊया मस्त फ्रेश. आज जरा रेस्टच करायचा होता, मग ठरवलं रेस्टच करूया जरा. काय काय लोकांनी अंगणाला पण लावले ना लाद्या,
हो, अंगणाला पण लाद्या.
त्या अंगणाच्या लाद्या वेगळ्या असतात. तिकडे बघ, तिकडं ए गणपत, तिकडे बघ. अरे गुलामा बघ इकडं कुठं चढता बघू दे. कोथिंबीर आहे कुठली भाजी आहे?
कोथिंबीर काय बघून दे जावळे.
अच्छा, मोठ्या पानांची आहे कोथिंबीर. ते बघ, पालेभाजी सारखी कोथिंबीर काय दिसते.
हं, कशी जोडी?
कशी जुडी
पाच रुपये.
मस्त घे, एकदम फ्रेश आहे, फिरेस आहे, फिरेस भाजीवाली.
पाच रुपये. तीस.
मी छोटीशी भाजीवाली. छान छान छान.
मी बाय छोटीशी.
ए पप्पाच बघतील तुला आता.
हम्म, हम्म.
काय गो बेबी,
युट्यूबला जात असतो काय गो बेबी? तुझं नाव काय तू सांग.
स्वरा.
पूर्ण सांग
स्वरा सचिन मडतकर.
तुझं, सांग
आराध्या मिथून शिगवण.
मग पप्पासला. बाबा पप्पाच बघतील तुला. बघा कशी आमची लेक कशी भाजी विकते.
<laughs>
<laughs> कशी बोलतेस दाखव, बोलून दाखव.
छोटीशी भाजीवाली बोल.
छोटीशी भाजी, छान छान छान. गावाकडे अशी भाजी येते त्या टायमाला चांगली होते ना थंडीच्या टायमाला, तशी विकाय येतात गावात.
पाच रुपये काय द्यावा ना.
हम्म, मस्त एकदम लुसलुशीत आहेत, एकदम छान आहेत. भाजीमध्ये घालायला होईल उद्याला. मुलाची भाजी आणा तुम्ही, आणशील ना
थोडी दुसरी भाजी नाही कसली आहे?
नाही.
शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा आणतो ना काय काय.
भाजी घ्या भाजी. आता आईसाठी खास करून वर्षाने काय काय छोटं छोटं सामान पाठवलं आहे ते जरा बघ जरा उघडून.
हं, तर बघूया.
मी काय बघितलं नाही का, माझी धावपळ होती सगळी.
होय काय?
मी काल तिकीट कॅन्सल केली खास करून कामं होती पेंडिंग त्यासाठी, मग ते टाईमच नाही मिळाला. वर्षाने सगळं भरलं आहे. एक बॅग तर माझी कपड्यांची असेल, दुसरं काय माहिती काय काय दिलं. ही लय मोठी खास मोठी बॅग आहे सगळी नाही, म्हणजे लय मोठा माल दिला नाही त्यात.
ही कसली सगळी नाही बा काय. कसला काय माल दिला मिठाच्या गोणी दिला.
काय माहिती काय दिलं नाही, सिमेंटाचे गोणी दिले नाही करो करो.
काय दिला हे काय? हा काय मिठाचा पुडा आहे. हा कोणाला दिला नाही?
हे मसाला आणला तुझ्यासाठी.
आगोटला.
आगोटलं नाही बा,
हं? आगोटची बघा लोक. हा आणला पर मी सांगायचा होता बाबा घेऊन.
विसरलीस ना तिकडे आलेला त्या.
हो, मी आणणार होती ते विसरला.
मग
मला आठवण करून सांगेन तर मी आठवण नाही झाली. पाणी करून हं शेकवायचं काय पावसाळा हे काय आणले बुंदी.
गरम पाणी शेकवायचा. बावसा बिवसा बरं आहे. बुंदी
म्हणजे तू खातोस काय गो?
बुंदीत पहिली खालते.
तिला काय
ती पापडी खास करून तू बोललीस ना पाहिजे चायसोबत. आणि चणे, चणे शेव आवडीचा खाना काय होतं त्याला, मुंबईचा खाव.
त्यासोबत पापडी चणे सेव आहे मुंबईचा खाऊ. हे
हां,
हे आपली घाई गडबड असली की खायला बरी हो, नाश्ता पाण्याला.
नाश्ता पाण्याला ना गावाला
चणा
चणे बिणे काय खायचे नाही, खावत असतं जास्त करून. ह्यात काय लसूण आहे काय, लसूण आहे वाटतं.
हे लसूण देत नाही, लसूण आहे ना बांधून देणं. हे काय ते अरे ह्या बाबाच्या बाटल्या मी विसरली होती आणायला.
अरे ह्या मेन म्हणजे बामाच्या बाटल्या, मग चार बामाच्या बाटल्या एकदम भारी आहेत एकदम.
हो
मग आम्हाला हे कोणीतरी सबस्क्राईबर पाठवलेले, त्यांचा ॲड्रेसच नाही भेटला, त्यांचं नाव घ्यायचं होतं खऱ्या अर्थाने. पण ह्या गावाला कामाच्या तीन चार बाटल्या आहेत ना एकदम मस्त. आता आमच्या जनियाला देतो एक, नंदाईला देतो आणि अजून खाली रमाई त्यांना देऊ आम्ही खारे.
हो जणी
एक एक वाटून टाकू सगळ्यांना मस्त. हे पुढे मारीगोल्ड,
पुढे पुढे आता द्यायला लागतात ना इकडं तिकडे शेजारी पाजारी.
हां हे सगळा माल आहे.
ह्या काय तेल पिशव्या, तेलाच्या पिशव्या,
हां बरोबर.
हे मूग डाळ आहे.
मूग डाल सगळं खावाच ते वाटतं याच्यामध्ये सगळं.
ते काय टावेल आणलं ना.
हे टॉवेल असते, हे काय बोलतात ते गरम मसाले, काळे तीळ आणि धना पावडर काहीतरी. हे एक्स्ट्रा तू बोललीस ना पाहिजे ते आणलेत. हा असं सगळं आणलं आहे,
हे
असं सगळं आहे. ही आली बघायला चंड्री मंड्री, काय आणलं नाही खाव. आणि ह्यांचा खाव अजून घरी डबा भरलेला आहे. आज जास्त खाय शिकलाय आता.
ते लेपकीने आणलं वाटतं काय गेलं ना.
हम्म हम्म हे संपायला लागतील तर खराब होतील ना, तर टिकतात चांगले.
फ्रीजला ठेवले तर ठीकच असतील ना.
हम्म चांगले आहेत, गोड आहेत बघ.
दोन टाकले
दोन काय असतात ते. यात काय देणे नाही, भाजीपाला देणे वाटतं.
का मिरच्या ह्या
टोमॅटो मिरच्या काय काय आहेत.
फ्रीजात फ्रीजला ठेवावे.
भाजी करायला बरं आहे ना. कोथिंबीर दिली की नाही?
हा काय कोथिंबीर का कोथिंबीर वाटा आहे.
कोथिंबीर आता पण घेतली ना. भाजी पण दिली नाही वाटतं. भाजी बिजी दिली तर काय काय
काय पिशवी आहे. मिरची आहे.
मिरच्या उद्या त्या खोबऱ्यातल्या करतोस तशा करूया.
मिरची कशा
खोबऱ्यात करतोस ना तू तो घालून.
या भेंडी आहे ते ह्या बावच्या
हम्म चिरकुट करू, चिरकुट पण आणताय.
ते चांगले ते ह्या मोसंबी
संत्रा आहेत ती.
संत्री हे काय वांगी.
वांगी भरलेली काय भाजी ती
हो ही ना बारके बारके.
तव्यात झालं मस्त ना.
चल नाही.
काय काय ती अशी बघत असते आमची गोमना खावानला कसे बघते. आता जरा घरातली कामं आहेत छोटी मोठी, ती आम्ही करायला सुरुवात केली आहे. सगळ्यात म्हणजे आम्ही रेती जे आणले ना आमच्या घरासाठी जे काम करतोय रेनोव्हेशन, त्यासाठी रेतीचं काम करायला बारीक रेती पण चाळून घ्यायला लागते. ही चाळणसाठी आहे ना, ही अशी हार्डवेअरमध्ये आम्ही ही अशी काय बोलतात त्याला, झारी नाही, झारी अशी विकत आणलेली, तिला असं कामट्या मारायला लागतात, ते आता मारायचं काम आम्ही करतोय.
हो झाले.
तर या साईडला बघाल ना तर अशी कामटी मारले म्हणजे काय, त्याला हे बोलतात बांबू, कळकीचा बांबू असं सुकलाय तर टाकावपासून टिकाव काहीतरी.
त्याला बांधता
तर लोक कसे रिपा मारतात, रिपा नव्हत्या मग आम्ही असंच जुगाड केला.
रिपा माता रिपा नाही
आणि ही बघा ते अशी बांधले छानपैकी. आईला म्हटलं ही अशी अशी बांधायची, त्या म्हटले बरोबर अशीच बांधते, बरोबर बरोबर ना.
हो बरोबर. पुन्हा एक दिवसामध्ये द्यायचा आता अजून असं इकडं पण हवं.
आडा तर द्यायला लागला मध्ये परत,
हम्म इकडं आणि ह्या साईडला सगळं
तर मध्ये पण आडासा द्यायचा आहे. हे काम सध्या चालू आहे घरी, आम्ही ते करायला बसलो होता. आम्हाला जरा त्याच्यामध्ये अर्धा तास तरी जाईल. आणि हे मुंबईवरून आणलेले ह्या ज्या रस्ते आहेत ना, तर लय भारी चांगल्या कामाच्या वस्तू आहेत. आम्हाला कुठे पण कुंपण घालताना वगैरे आपल्याला पूर्वी यली वापरायची, तर यली नसेल तर मग ह्याचा उपयोग केला जातो. तर हे येताना आणलेले असतात काय काय गोष्टी गावच्या कामाच्या असतात ते कामाला येतात. आता हे करून घेतो, आम्हाला यात जास्त टाईम जाईल चांगला. आणि असं खेचायचं चांगला हा, असा मस्त येते एकदम टाईट येते ना, मजबूत येते. परत काय ठेवायचं असं काय करते आता पाती का पटापटायचा. या झारा बनवूया, झारा रेती चालायचा झारा बनवूया.
असा आराम करतो.
सकाळची वेळ आहे आणि चाललो आहे आता मी शेतावर. खूप लवकर उठलोय आणि वाजलेत आठ.
धन्यवाद. होय धन्यवाद.
जरा जाऊन येतो बघूया शेतावर. म्हणजे शेतावर आमचं शेत तर खालीच आहे, पण आमचं तिकडे एक आंब्याचं झाड आहे, ते ह्यावर्षी किती आलं ते बघूया जरा, मोहर किती आलाय तो. कारण गेल्या वेळेस आला ना त्यावेळेस तो फुटायला सुरुवात झालेली आहे, तर यावेळेस बघूया तो किती बहरला आहे आणि काय किती त्याला मोहर आला आहे. तर आपल्याला अंदाज लागेल ह्यावेळेस किती आपल्याला घरातले आंबे असणार आहेत. आणि ह्यावर्षी आम्ही आंब्याचा व्यवसायसुद्धा करणार आहोत, आंब्याच्या पेट्या विकणार आहोत. सो तुम्हाला त्याचा अपडेट येईल. सध्या आमच्याकडचा आंबा अजून छोटा आहे साईज, येईल एक महिन्याभरात. आमच्या दीपकचा असा घर आहे, तो बऱ्याच वेळेस बोलत असतं <laughs> आमचा घर काय व्हिडिओ दिसत नाही. तर हा बघा नवीन झाला त्यांचा घर आहे सध्या, कलर बिलर करून एकदम चकाचक. आम्ही इथं ना आता ह्या साईडने जातो, हा दिसतच नाही यांचा घर. आणि सोबत आहे आई माझ्यासोबत, तर जाऊन या. हा बघा, वा सकाळचा नजारा मस्त वाटतं गावाकडे.
बस ना.
हो, असं गावात एंट्री आहे, मस्त वाटतं एकदम फ्रेश बाहेर पडल्यानंतर. चलो आलोय आमच्या आवाडामध्ये, ह्याला आवाड बोलतात, जिथे आम्ही आंब्याकडे आलेलो. खूप अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तर ह्या वर्षी हा आंबा जेवढा बोलायला पाहिजे तेवढा नाही आलाय, पण येतोय आता. हा बघा आत्तासा मुहूर्त आहे. काय काय आला अगोदर मोहर, पण काय काय आता जवळ बघितलं तर येतोय. आणि हे आमचा एक कलम इथे लावला, तो त्याला पाणी घालायची गरज आहे सध्या. तर आई सध्या मुंबई येऊन जाणार असते, त्यामुळे जरा कोण नाही कोणतरी पाहिजे गावाला, त्यासाठी मग आम्ही येत असतो.
हम्म
आणि हे आता कलम वगैरे त्यांना आम्हाला पाणी घालायला लागेल. हा काजू लावलेला लॉकडाऊनच्या टायमाला तर मस्त झाला आहे हा, नाही आता हा चांगला जगेल ना.
हो तो सगळा जगेल ना आता.
आणि इकडे हे जे फणसाची झाडं आहेत नाही, ते काय येत नाही काय नाही, त्यांना काय झालं काय माहिती, मोडवशी आले त्यांना. त्यांना काहीतरी ते बोलतात ना, <laughs> बांधायला लागतं काय काय, आणि वरची झाडी बिडी मारायला लागते त्यांची, टावळ्या मोठ्या उंच झाल्या असतात तेव्हा त्यांना खालनं मोहर चांगला बहर येतो, तर ती करायला लागलं आम्हाला. आणि इकडे काजू लागला, त्या काजूसोबतच लावलं नाही, पण जगला आहे, पण त्याची काही वाढ जास्त नाही, खाली जांभा दगडाचा कातळ आहे त्याच्यामुळे. आणि आम्हाला ह्या वर्षी जरा इकडे बांध घालायचा होता, म्हणजे ही उतरण आहे ना ती जरा कमी होईल, पण ते शक्य नाही झालं ह्या वर्षी करू आम्ही, जरा निवांत आहोत. पण मोहर मस्त आला आहे आंब्याला. आणि फवारणी नाही केली आम्ही. हे बघा असं कोवळा कोवळा मोहर येतोय, आणि इकडे असा मोर आला, छोट्या छोट्या कैऱ्या पण दिसतात बघा. तर मस्त हा मोर येतोय <laughs> आणि भारी वाटतंय. गेल्या टाइम आलेलो तेव्हा एकदम जस्ट फुटत होता, म्हणजे आंबा मोहर यायच्या अगोदर फुटतो पहिला. हा बघा असा असतो, हे बघा असा मोहर फुटायला सुरुवात होते. तर हा काय काय आंबे लवकर येतात, काही आंबे लेट येतात. तर हा आंबा आमचा थोडासा लेटच येतो नॅचरली, आम्हाला काही फवारणी करत नाही, कल्टर बिल्टर काय मारत नाही. तर काय काय आंबे लवकर येण्यासाठी बाजारात त्याचा चांगला भाव मिळण्यासाठी काही लोक असे करतात. हा आम्ही फक्त आमच्या घरापुरता ठेवतो, जास्त म्हणजे आले तर नेमक्याच पेट्या विकतो, जास्त नाही. पण व्यापारी तत्व करायचं असेल ना आपल्याला व्यवसाय, तर जास्त आंबा आपल्याला आपल्या एरियामधून नेता येऊ शकतो, जो बाकीचे शेतकरी त्यांच्याकडून पण नेता येईल आपल्याला.
खाली पाय पडा.
तर इकडे बघा, हा बघा इकडे एक पेरू आहे. इकडे या झाडांना वाढ का नाही, खाली दगडी आहेत ना,
तांबडा दगड हात नाही हा उचल तसा आहे त्याच्यामुळं.
हां हां त्याच्यामुळं.
ही झाडे बिडे सगळी आजूबाजूला आहे काय.
आणि हा आईने सगळी पातेरी जमा केलेली आता, ही आपल्याला कसं आहे भाजवणीला कामाला येईल ना.
हो भाजावणीला कामाला गेल ते.
हां हां
ती एक पानकोरी तिकडं वर टाकलं नाही आता काय जाते बघ त्या तिथं मध्ये त्या त्या तिथे एक कोरी आहे बारीक पानकोरी.
होत आहे तिकडे कोरी दिसत आहे. हां हां पण ती यायला पाहिजे. तो आला एक, तो काय छोटा दिसतोय इथे एक.
हो दिसताय.
ते आता काय ये- येतं हा पण आता काय तोडलं आणि तिथनं तो आता बंद झाला यायचा. काय बियाला काय समजलं नाही.
एक वर्षी हां मध्ये काही वर्ष आलेले ना, दोन तीन वर्ष यायचा.
हो ब दोन तीन वर्ष यायचा तो.
मोठा मोठा आंबा कापा करा आहे, मस्त आहे एकदम. तर तो ह्या वर्षी काय आला नाही, बघूया कधी येते. कारण ते त्याने वरती वरचे आहेत ना झाडा झावड्या मारलेल्या ना.
हम्म.
हा सरळ असा रस्ता होता माझ्या मामाच्या गावी पुढे साखरीला, आणि हे इथेच आमचं असं आवड आहे, म्हणजे जिथे आमचं कलम आहे. आणि खाली काकांची थोडी जागा इकडे, आमच्या बाकीची भावकीतली कुळातली सगळ्यांची जागा आहे इकडे. तर असं गावाकडचं वातावरण सध्या काजू वगैरे भरपूर त्यांना मोहर आलेला आहे. तर आज आम्ही आलो आहे, आमचं खाली एक शेत आहे तिकडे आम्ही जाणार आहोत. आणि नंतर मग सगळी कामं आता काय कंटिन्यू चालू असतील, कुपण्या घालणं हे ते बांध घालणं काय ना काय ते चालूच असतं. आणि झाडं म्हटली की शेती म्हटली की थोडंसं लक्ष द्यावं लागतं. सो गावाकडे येऊन ह्या गोष्टी करत असतो. खास करून गा <laughs> मुंबईतनं आलो की पहिला शेतावर जाऊन आपल्या सगळ्या गोष्टी बघायची एक वेगळी ओढ असते. सो तुमची पण असेल, जे चाकरमणी आहेत ते आपल्या शेतावर जाणं, आपल्या जवळपासची काही जागा तिकडे जाणं, ह्या गोष्टी करत असतात. आमची दुसरी झाडं आहेत ना खेतरुपाला होती, ती खूप रानामध्ये आहेत, तिकडे पण जात असतो. तर तिकडे जायचं म्हणजे थोडासा रिस्की काम आहे, कारण की तिकडे वाघ पिसाळला असं बोलतात, वाघ येते. तर आम्ही त्यामुळे गेलो नाही मागच्या टायमाला. ह्या टायमाला पण जायचं असेल ना तर जरा व्यवस्थित माणसं तशी घेऊन जायला लागतील अनुभवी, बघूया. तर हा इकडे व्हिडिओ संपवतो आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्हाला भविष्यात आता काही दिवस इकडचे व्हिडिओज बघायला मिळतील नक्कीच. हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.